सोशल मीडियावर ट्रोलिंगचं प्रकरण वाढलेलं दिसतंय, तर फेक अकाउंट्स बनवून अनेकदा ब्लॅकमेल केलं जातं. या सगळ्यात विशेषतः महिलांना टार्गेट केलं जातंय. असाच एक धक्कादायक प्रकार अभिनेत्री प्राची पिसाटसोबत घडलाय. पण हे फेक अकाउंट नसून एका अभिनेत्यानंच तिला अश्लील मेसेज केल्याचं समोर आलंय. भाग्य दिले तू मला आणि सध्या सुरू असलेल्या स्टार प्रवाहावरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत काम करत असलेल्या sudesh mhalshikar यांनी हे मेसेज केल्याचा खुलासा तिने केलाय. बऱ्याच दिवसांपासून तिला हे मेसेज येत होते, पण अखेर प्राचीने मौन सोडले. त्यांच्या चॅट्सचे स्क्रीनशॉट शेअर करत तिने हा प्रकार समोर आणलाय. तुझा नंबर पाठव ना, तुझ्याशी फ्लर्ट करायची इच्छा झालीय, कसली गोड दिसतेस तू, असा मेसेज सुदेश यांनी प्राचीला केलाय. प्राचीने हा स्क्रीनशॉट शेअर करत आणि मला हा स्क्रीनशॉट पोस्ट करायची इच्छा झाली, बायकोचा नंबर असेलच, तीही गोड आहे, बघ जरा तिच्याशी फ्लर्ट करायला जमतंय का, ही पोस्ट डिलीट कर, सांगायला कुठून तरी नंबर मिळवशीलच आणि कॉल करशीलच, असं तिने लिहिलंय. मात्र सुदेश यांच्यावर त्यांच्या चाहत्यांनी विश्वास दाखवला आहे आणि त्यांचं अकाउंट हॅक झालं असल्याच्या चर्चा आहेत. एका नेटकऱ्याने प्राचीच्या पोस्टवर कमेंट करत लिहिलंय की काही लोक यांना खूप वर्षांपासून ओळखतात आणि एवढी 100% खात्री आहे की हे ते नसतीलच, तू पोलिसात तक्रार दाखल कर, ते सांगतील हॅकर होता की ते स्वतः आहेत. यावर प्राचीने रिप्लाय केलाय, मला कोणालाही त्रास नाही द्यायचाय, मला फक्त दोनदा शांतपणे इग्नोर केल्यानंतर एका मॅच्युअर माणसाला कळलं नाही म्हणून माझ्या पद्धतीने मेसेज येणं बंद करायचं होतं. अभिनेते राजेश देशपांडे यांनी प्राचीच्या पोस्टवर कमेंट करत लिहिलंय की हे सुदेशने केलेलं नाहीये, तो फेसबुकवर अनेक दिवस लॉग इन नाहीये आणि तो असा माणूस नाहीये, काहीतरी गफलत आहे. यावर प्राचीने रिप्लाय करत लिहिलंय की त्यानेच मेसेज केलाय असं त्यांनी अनेकांना सांगितलंय. पुढे प्राचीने लिहिलंय की हो असू शकतं, by the way hacker Marathi होता आणि अनेक महिने मुलींना मेसेज करत असेल, बरं झालं माझ्या निमित्ताने कळलं तरी असे मेसेज करतोय ते, आणि हो हुशार पण होता, लगेच अनफ्रेंड केलं हॅकरने, असं म्हणत प्राचीने सुदेश यांच्या मेसेजचे आणखी काही स्क्रीनशॉट शेअर केले. या सगळ्यावरून हे मेसेज खरंच सुदेश यांनी केलेत की त्यांचं अकाउंट हॅक झालंय अजूनही समोर आलेलं नाहीये. पण प्राचीने हे मोठं पाऊल उचलल्यामुळे कधीही असा प्रकार घडला तरी गप्प बसायचं नाही हा संदेश मिळालाय. या प्रकरणाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.